तुका म्हणे जिने आमच्या टाळकऱ्याला समजलं बरं की आता घड्याळ काही साडेआठ आलं नाही, ते नक्कीच पावणे नऊ म्हणजे नऊला दहा मिनिट बारा मिनिट कमी चौदा मिनिट कमी अशा पद्धतीने ते सरकलं सरकलं ना घड्याळ, नाही तर माझी चूक किती वाजले बघ, हा त्रेपन्न त्रेपन्न म्हणजे पुढे सरकलं ते जास्त. असो तुका म्हणे जिने भले संत संघर्षणे, तुका म्हणे संत संघर्षणे जिने भले, म्हणजे माझं जिणं भलं होणार आहे, चांगलं भलं होणार आहे, पण केव्हा संतांच्या सानिध्यात असं माझ्या मनाला आवडतं. ऐसे आवडते मना देवा वरवावी वासना विठोबा रखुमाई. दोन विषयाकडे आपलं लक्ष केंद्रित करणार आहे आणि दोन पाच मिनिटात थांबणार. हा अतिशय भव्यतम असा योग या वर्षात आलेला आहे. हा सुवर्ण योग आहे. इतिहासात याची नोंद असेल. पाचशे वर्षानंतर प्रभू रामचंद्राचा वनवास संपला. पाचशे वर्ष शहात्तर लढाया झाल्या, अनेक लोक संपले, अनेक अनेकांना वीरमरण आलं आंदोलनामध्ये. पण या पंचवीस चाळीस वर्षात या आंदोलनाला अतिशय मोठा वेग आला आणि त्या वेगामध्ये अतिशय नव्वद पासून अतिवेग वाढला, अतिवेग, आणि त्याचा रूपांतर जे आहे हे बाबरी ढाचा उद्ध्वस्त होण्यात झालं. बाबरी ढाचा उद्ध्वस्त होताना सुद्धा अगोदर कोठारी बंधू असतील अनेक अनेक, आता आमच्या गावाजवळचा सुद्धा एक विष्णुदास नैमाने नावाचा पोरगा, त्याने बाबरी ढाच्यावरती टिकास मारला तिथे आणि जो ध्वज फडकवला होता तर तो आमच्या गावाशेजारचा बुलढाणा जिल्ह्यातला पोरगा होता.
हे महत्वाचं आहे की आता त्याच्या पूर्ण कुटुंबाला सुद्धा आपल्या न्यासाने निमंत्रण दिलंय. असं हा जो योग आहे म्हणजे प्रभू रामचंद्र चौदा वर्ष चौदा दिवस वनवासात होते, वनवासातून अयोध्येत आले तेव्हा अयोध्येने पूर्ण दिवाळी साजरी केली. म्हणून तुमच्या आमच्यासाठी येथे बावीस जानेवारी जी आहे ही आमच्यासाठी दिवाळी अशा प्रकारची दिवाळी. सर्वांनी ही दिवाळीचा उत्सव अत्यंत आनंदात प्रेमात साजरा करायचा आहे. तुमच्याकडे आदरणीय साहेबांनी साहेब सतरापासूनच सुरू केला कार्यक्रम, सतरापासून ते बावीस पर्यंत दोन लाख एकावन्न हजार दिवे घरोघरी पोहोचवण्याचं एक यंत्रणा अशा प्रकारची उभी केली. तुम्हाला सर्वांना एकच विनंती करणार आहे की त्या दिवशी मी सांगतो म्हणजे उगाच गंमत सांगत नाही, कारण मी सुद्धा एकदा तेरा दिवस आणि एकदा सहा दिवस काही दिवस जागा नसल्यामुळे मुलायम सिंग यादवांनी आम्हाला शाळेत पाठवलं आणि एकदा आम्हाला नैनी जल, माझ्या आयुष्यात नैनी जल कधी पाहिलं नसतं, नैनी जल पाहण्याचा योग आला या अयोध्या आंदोलनाच्या दृष्टिकोनात. अयोध्येमध्ये पारायण करण्याचा योग आला आणि कीर्तन करण्याचा योग आला. मग मी अभंग सांगितला, भीत नाही आता आपुल्या मरणात, हा अभंग घेतला तुका तुकोबारायांचा. म्हणजे एकंदरीत हा सर्व आंदोलनाचा प्रक्रिया जी होती त्यामध्ये मी जवळजवळ अठ्ठ्याऐंशी पासून या पूर्ण प्रक्रियेत अशा प्रकारचे होतो. त्यावेळेला संतोष भाऊ मुरके म्हणून हसू नका बघा, त्यावेळेला मला काही लोक म्हणत होते, मी जिल्ह्याचा प्रमुख होतो तेव्हा लोक मला म्हणत होते मंदिर वही बनाएंगे, मंदिर भव्य बनाएंगे, लेकिन तारीख नहीं बताएंगे. पण मी जे आहे मी तेव्हा सांगत होतो, मला अंतःकरणापासून वाटत होतं, मला तर वाटत होतं की आपण आंदोलन करणार आहे, जाणार आहे, सर्व होणार आहे, पण आपल्या आयुष्यात होईल का नाही असं नाही. मला वाटत होतं आपल्या आयुष्यात काही होणार नाही, का अनेक गेले, फक्त आपण केलं पाहिजे, आपण केलं तर पुन्हा पुढचे करतील असं वाटत होतं. पण हेच देही हेच डोळा हा सोहळा पाहण्याचा योग आला आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने, मी नेहमी सांगतो महाराष्ट्रातल्या सर्वांच्या आशीर्वादाने प्रत्येक गोष्ट जी मला प्राप्त होते तुमच्या आशीर्वादाने प्राप्त होते. आज वारकरी महामंडळाचा महाराष्ट्राचा अध्यक्ष होण्याची संधी जी मिळाली ती तुमच्यामुळे, तुमच्यामुळे, माझ्यामुळे नाही, कारण मी कशातच काही नाही तुम्हाला सांगतो नेहमी. म्हणजे श्री विठ्ठल रुक्मिणी पंढरपूर मंदिर समिती, या मंदिर समितीवर विश्वस्त होण्याचा बहुमान जो मिळाला हा तुम्हा सर्वांच्यामुळे मिळाला, ही तुमच्या माहिती असेल. आता जे लोक म्हणतात ना कधी कधी, आता बातमी सांगूनच देतो, आता लोक म्हणतात काही काही दागिने गहाळ झाले, धादांत चुकीची गोष्ट आहे.
एक सुद्धा दागिना घायाळ झालेला नाही. त्याच्या संदर्भात जर नंतर मला कोणी विचारलं त्याचं पूर्ण सविस्तर वृत्त मी आपल्यापुढे ठेवू शकतो आहे. आणि अतिशय चांगल्या पद्धतीची प्रगती जी आहे, मी आम्ही सदस्य म्हणून ज्यावेळेला गेलो आहे विश्वस्त म्हणून, तेव्हापासून आतापर्यंत साडेतीन पट उत्पन्न वाढलं. साडेतीन पट लक्षात आलं तुमच्या, म्हणजे चौपटवर आता जाणार आहे अशी स्थिती आहे. एवढं उत्पन्न वाढलं आणि अतिशय चांगलं आहे. <clears throat> सरकारचा सुद्धा अतिशय चांगला सहयोग आहे. आता जे त्र्याहत्तर कोटी आपल्याला मिळाले <clears throat> तर त्याचं सध्या काम सुरू आहे, <clears throat> कुठे अडचण नाही. <clears throat> म्हणूनच आणि तिसरा जो योग आला, मला वाटत होतं तेव्हाही अयोध्या अभी झाकी आहे, काशी मथुरा बाकी आहे असं म्हणायचं तेव्हा. पण हे तितकंच झालं. कुठलं माहिती आहे तुम्हाला की त्या काशी विश्वेश्वराच्या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी तुमच्यामुळे मला निमंत्रण आलं आणि तेव्हा आदरणीय या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजी जे आहेत त्यांच्या समवेत काशीच्या जीर्णोद्धारात सहभागी होण्याची संधी मिळाली त्यावेळेला. मात्र मला वाटत होतं आता नंबर लागेल का नाही सांगता येत नाही. आता म्हणजे अयोध्येच्या अहो आता चारच हजार घ्यायचे बा, साडेतीनच घ्यायचे, आपला नंबर काय सांगता. पण यावेळेला सुद्धा तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाने एक विशेष निमंत्रित म्हणून यावेळेला सुद्धा अयोध्येच्या बावीस तारखेच्या सोहळ्याला उपस्थित राहण्याची संधी मिळाली, हेही तितकंच खरं. मात्र तुम्ही एक काम करा, तुमच्यासाठी योजना तयार केली आम्ही की तुम्हाला पंचवीस फेब्रुवारी ते पंचवीस पंचवीस जानेवारी ते पंचवीस मार्च यावेळेला जे राम भक्त आहेत त्यांना जाण्याची रचना आपण तयार करतो, ही सुद्धा होणार आहे. तिथे खाण्यापिण्यासगट चोवीस तास तिथे राहायचं आहे, ते जेवणा खावण्याची सर्व व्यवस्था होणार. चला, पण तुम्ही काय करायचं हे शिल्लकच आहे अजून. तुम्ही तुम्ही त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. किती तारखेला? बावीसला. एकदम माया मावल्याने सर्वांनी, एखादा उशिरा उठत असेल तर त्याला धक्का द्यायचा आहे, भांडण नाही सुरू होऊ द्यायचा. हां, धक्का देऊन भांडण नाही आलं पाहिजे. हळूवार प्रेमाने सर्वांनी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, सडा संमार्जन करायचं आहे, नवीन नवीन वस्त्र परिधान करायचे आहे. तुम्हाला माझं सांगतो आम्ही, मी कधी लग्न जरी असलं तर एखादा तास घातलं तर घातलं, नवे कपडे तर मोकळा असं पळत राहतो. पण मी त्या दिवशी ठरवलं सकाळपासूनच एक सर्व नवीन कपडे परिधान करायचे आहेत त्या दिवशी. म्हणून त्या दिवशी तुम्ही सर्वांनी नवीनच घाला असं काही माझा आग्रह नाही आहे, पुन्हा कटकट नको घरात. तर त्या दिवशी सकाळी उठायचं आहे, शोभायात्रा अतिशय चांगल्या प्रतीत शोभायात्रा करायची आहे. अकरा ते एक मधला जो काळ आहे त्याच्यात प्रभू रामचंद्राचं तुमचं सतरापासून आहे, पण तेव्हा चिंतन व्हावं, स्क्रीनवर तुम्हाला सर्व दिसणार आहे. आपल्या राज्यात दीड लाख मंदिरामध्ये ती स्क्रीन लावून सर्व लोकांना दाखवायचं आहे काय सोहळा आहे. हा अभूतपूर्व योग आहे आपल्यासाठी. आता तो झाला. संध्याकाळी मात्र एक महत्त्वाचं काम आहे. तुमचा चांगला योग आहे, तुम्ही डायरेक्टच देऊन टाकली. काय दिवे पण ते दिवे डायरेक्ट देऊन टाकले त्यांनी यांना. हां, आमचं दुसरीकडे काय तसं नाही, पण आम्ही लोकांना सांगतो बाबा प्रत्येक घरी जास्ती किमान असं घरच राहायला नको, किमान पाच तरी दिवे लागले पाहिजे किमान. मग त्याच्यापेक्षा कोणी म्हणलं आम्ही शंभर लावणार आहे, कोणी म्हणलं आम्ही एक कोटी आमच्या शहरात लावणार आहे, तरी काही अडचण नाही. कोणाच्या घरी पन्नास असतील, कोणाच्या घरी पंचवीस असतील, पण किमान पाच तरी दिवे त्या दिवशी लागले पाहिजेत. एक झगमगाट, एक आनंदाचा दिवस आहे, म्हणून तो दिवस त्या पद्धतीने आपल्याला पूर्ण करायचा आहे. झालं ही प्रक्रिया येतपर्यंत. दुसरी प्रक्रिया एवढीच आहे, वाजले नऊ. दुसरी प्रक्रिया एवढीच आहे, आम्ही <clears throat> आमचे आदरणीय एक पितृतुल्य <clears throat> एक संतवीर <clears throat> पूज्य बंडा महाराज राळकर त्यांच्या संकल्पनेतून त्यांनी एक वर्षापूर्वी, सव्वा वर्षापूर्वी आम्हाला सांगितलं की आपल्याला एक कार्यक्रम करायचा आहे. सव्वा वर्ष झालं त्याला, सव्वा वर्ष होऊन गेलं. त्यांनी सांगितलं एक कार्यक्रम करायचा आहे. कुठे करायचा? ते म्हणजे सेंट्रल पार्कला करू. सेंट्रल पार्क म्हणजे खारघरला. सेंट्रल पार्कला आपल्याला एक कार्यक्रम करायचा आहे. किमान एक लाख लोक आपले तिथे यायला पाहिजे सेंट्रल पार्कला. आणि त्या पद्धतीने त्यांचा संकल्प सुरला तात्यांचा. मग नंतरच्या मिटिंगला आम्हाला बोलवलं, आमचे संतोष भाऊ असतील, धनाजी पाटील असतील, अजय पाटील असतील, बाळकृष्ण महाराज, सर्व मंडळींना बोलवलं. आणि सर्व मंडळींना बोलून निर्णय घेतला की आपल्याला तो कार्यक्रम करायचा आहे. मला सांगितलं चला तुमच्या तारखा पुढच्या घेऊ नका, तारखा बंद ठेवा, मी बंद मी घेणार नाही. म्हणून त्या चार फेब्रुवारीला तो कार्यक्रम सुरू होणार आहे. आदरणीय पूज्य तात्या जे आहेत यांच्या नेतृत्वात, मार्गदर्शनात तो कार्यक्रम आपल्याला करायचा आहे. चार फेब्रुवारी ते बारा फेब्रुवारी, चार तारखेला आपल्याकडे जवळजवळ चार शंकराचार्यापैकी तीन शंकराचार्य येणार आहेत. पहिल्या दिवशी शंकराचार्य राहणार आहेत. आचार्य सदानंदजी सरस्वती महाराज हे पहिल्या दिवशी येणार आहेत, नंतरही शंकराचार्य येणार आहेत. कीर्तनकार जे आहेत, कथाकार जे आहेत ते महाराष्ट्राचे सर्वात विद्वान आहेत. खात्रीने सांगतोय, खात्रीने बोलतोय, जे महाराष्ट्रात सर्वात विद्वान आहेत ते कथाकार आदरणीय पूज्य हरिभक्त परायण चंद्रशेखर महाराज देगलूरकर त्यांची कथा आहे. आयुष्यात पुन्हा असं ऐकायला मिळणार नाही हे तुम्हाला सांगतो मी. अशा काही गोष्टी अचानक घडत असतात. त्यांची कथा त्यांची आहे आणि कीर्तन जे आहे ते राज्यातले दिग्गज कीर्तनकार जे आहेत ते त्या ठिकाणी राहणार आहेत. त्या ठिकाणी भजन जे आहे ते आमचे आदरणीय दशरथ महा दशरथे महाराज, उमेश महाराज हे त्या भजनाचं नेतृत्व करणार आहे. असा एक अतिशय जबरदस्त कार्यक्रम त्या ठिकाणी आहे. आदरणीय तात्या असेल, मी असेल, आमचे अनेक कीर्तनकार जे आहेत ते तिथे विश्रांतीला राहणार आहे. आपले मंडप देणं सुरू झालेले आहे. अतिशय भव्य मंडप आहे, भव्य म्हणजे तुमचं अगदी डोळे दिपून जातील असं आहे, असं एका वाक्यात. आणि आपण ज्या राहुट्या बनवतोय, तीनशे राहुट्या आपल्या बनवणं सुरू झालं आहे, मंडप सुरू झाले आहेत. संडास बाथरूमचं काम सुद्धा दोन तीन दिवसात आपलं सुरू होत आहे सेंट्रल पार्कला. सर्व या पद्धतीने त्या कार्यक्रमाची रचना आणि योजना आहे. ज्ञानेश्वरीचं पारायण आहे.
किती? पाच हजार. सर्व आपण तयारी करून ठेवलेली आहे. तुमचा एक कार्यक्रम आहे. तीन हजार तीन हजार मृदंगाचार्य तिथे पहिल्या दिवशीच हरिपाठाला उपस्थित राहणार आहे. किती? तीन हजार. तीन हजार महिला त्या कलशी घेऊन सुद्धा तीन हजार महिला उपस्थित राहणार आहे. अशा पद्धतीत तो एक अभिनव, कारण ही पूज्य तात्यांची कल्पना आहे, ही अफजल आहे, तात्यांची कल्पना आहे आणि त्यांची कल्पना साकार करण्याचं काम आपल्याला सर्वांना करायचं आहे. याही विभागातून यायचं आहे. बाकीची निवास असेल, भोजन व्यवस्था असेल, कुठेच काही अडचण येणार नाही. अडचण आली तर आम्हाला सांगा, बस एवढंच आहे. आम्हाला सांगा म्हणजे त्या अडचणी तुम्ही सुद्धा दूरच करा, त्यात काय अडचण आहे, तुम्ही आम्ही सारखेच. म्हणून अशा पद्धतीचा एक विशेष कार्यक्रम हा चार फेब्रुवारी ते बारा फेब्रुवारीपर्यंत आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमाला आपण निश्चित उपस्थित राहावं ही तुम्हा सर्वांना विनंती आहे. मृदंगाचार्य, गायनाचार्य साहेब राहणारच आहे. साहेब काय, साहेब तर आणखी त्यांच्या मित्राला बऱ्याच मित्राला आणतील, त्याची काय तुम्ही काळजी करू नका. फक्त साहेब आले हे डोक्यात ठेवा बस. राहणार नाही अहो, ते आपल्या बी डोक्यात पाहिजे ना. संपला विषय. यातून बरंच काही सांगितलं तुम्हाला मी, आता बरंच काही सांगितलं. साहेब आता डोक्यात आपण ठेवायचं आहे. साहेब साहेब आहे ना, काय अडचणीचा मुद्दाच नाही. तर साहेब काय, साहेब येतील आणखी बाकीच्या साहेबाला आणतील, तुम्ही काही काळजी करू नका. वरचे मोठे आणखी साहेबांना ते आणतील, इतकं तुम्हाला खात्रीने सांगतोय का त्यांचं पूर्ण प्रक्रिया आपण एकवीस वर्ष म्हणजे अनेक वर्ष झाले. पहिले बाकीची जुनी मंडळी होती आपली, जुनी मंडळी तर काय मी आलो साहेब इथे ते कार्यक्रम करून गेलो. जुनी मंडळी ही प्रती करत होती आपली. आता सर्वांचं सहकार्य, तुम्ही आम्ही खेळी वेळी गदारोळी आनंद आहे. आता यायचं ठरलं का नाही पारायणाला महागावल्यानं यायचं ना, बस बस ठरलं आता. आता काय अडचण. तर हा एक कार्यक्रम आणि दुसरा तिसरा कार्यक्रम मी सांगितलं मला करमत नाही, म्हणून एका मिनिटात सांगतो. हा मोहन महाराज कुठे? मोहन महाराज एकाच मिनिटात सांगतो, हा काळजी करू नका तुम्ही. कसं ते आमचे निमंत्रण देणारे ते आहेत ना, निमंत्रण देणारे इकडे जर वेळ झाला तर त्यांना लोक बोलू शकतील तुम्ही महाराजांकडून जास्त टाईम घेतला. अहो तुमच्यापेक्षा मला जास्त काळजी आहे. सकाळी जे कार्यक्रम आहे विदर्भात आणि प्रवास करायचा आहे तर तिकीट घेतलं तर वेटिंग होतं, पण आता कसं काय, मग आज सकाळी पुन्हा विचार केला हे तर वेटिंगच आहे, आज पाहिलं तर सातवं वेटिंग होतं. पण आता कसं करायचं आहे, मग डायरेक्टच कार्यक्रम राबवला पुढं दिल्ली रेल्वे मंत्र्याकडे. आणि आमच्या आदरणीय रेल्वे मंत्री जे आहेत दानवे साहेबांनी ताबडतोब पीएला सांगितलं आणि लगेच आता मी पाहिलं लगेच आलं तेहतीस क्रमांक. बरं झालं, अडचण मिटली प्रवासाची. आता मलाही प्रवासाला लागणार आहे आणि तुम्हाला तर उद्या तर समारोप आहे, उद्या संध्याकाळी अशी मजा नाही.
उद्या सकाळी आहे, सकाळी कोणी अनुपस्थित राहू नका, सकाळ हा आनंद लुटा, इतकी तुम्हाला विनंती आहे. आणि बावीस जानेवारीच्या कार्यक्रमासाठी सज्ज राहा. आणि तिसरा प्रोग्राम एकाच वाक्यात असा आहे की माझं जीवन तुमच्यापुढे ठेवणार आहे एकाच वाक्यात. मी एकोणीसशे सदुसष्टला चहा बंद केला, एकोणीसशे ब्याऐंशीला दूध कॉफी बंद केली, पान सुपारी तंबाखूचा दाताशी आयुष्यात स्पर्श झाला नाही. आता वय सदुसष्ट वर्षाचं आहे, सदुसष्ट झालाच नाही स्पर्श. आणि त्याचा प्रभाव हा निर्माण झाला महाराज की आयुष्यात एकोणीसशे एकाहत्तरला ताप आली, त्याच्यानंतर अजून ताप आली नाही. डोकं कसं दुखतं माहीत नाही. साहेबांच्या बरोबर खेळ खेळत होतो, आपल्या साहेबांच्या सारखा मी दोन वेळा खेळ खेळला, तुमच्या पक्षाच्या माध्यमातून खेळला, तुमच्या पक्षात आमच्या तुमच्याकडे नाही पाहत सध्या, आता आमच्या संतोषराव सध्या काय पाहत नाही, मी इकडे पाहतो. म्हणून या या माध्यमातून का तुमच्या लक्षात आलंच की माझा एकदम करंट आहे, करंट डायरेक्ट करंट आहे. हा डायरेक्ट करंट जो आहे त्या माध्यमातून दोन वेळेला अतिशय अल्पशा अल्पशा मुळे मला माघार घ्यावी लागली एक एका वाक्यात. हां, समजलं तुम्हाला? अल्पशा अल्पशात मला माघार घ्यावी लागली, अडचण आली, पण तेव्हा सुद्धा आयुष्यात डोकं दुखलं नाही हे तुमच्या आयुष्यात. अहो साहेब संतोषराव, एका वार्डात जर माणूस पडला तर आता कसं केलं पाहिजे, त्याचं डोकं असं छान होऊन जातं. पण आयुष्यात कसं डोकं दुखतं अजून माहीत नाही, अजून पोट दुखलं नाही, ॲसिडिटी नाही, बीपी नाही, शुगर नाही, थायरॉइड नाही. कशामुळे समजलं तुम्हाला? फक्त निर्व्यसनी राहण्याचा प्रभाव आहे. म्हणून सर्वांना माझी नम्र विनंती आहे, आपल्या आपण स्वतः निर्व्यसनी व्हा, आपला परिवार निर्व्यसनी करा आणि आपलं शरीर सुदृढ करा आणि शरीराने समाजसेवा करा, प्रभूचं चिंतन करा, धर्म कार्य करा, इतकी तुम्हाला सविनय विनंती करतोय आणि माऊलींच्या भजनाकडे वळतोय. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली.
देवसंस्थिती त्यांची घडावी संगती, ऐसे आवडते म्हणा देवा पूर्वा विवासना, हरिजना सवे भेटी नव अंग संग भेटी, ऐसे आवडते म्हणा देवा पूर्वा विवासना, तुका म्हणे जिने भले संत संघष्टाने, ऐसे आवडते म्हणा देवा पूर्वा विवासना, तरी नुन ते पुरते अधिक ते सरते, करून घ्यावे तुम पायाचा प्रसादी, काही बोलू विनोदे, मग क्षमा करणे संती नोया अंगवती झालेली सेवा संतांच्या चरणी समर्पित करून या ठिकाणी प्रभू रामचंद्राच्या चरणी समर्पित करून या ठिकाणी शब्दाला थांबवतोय. जय जय.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल. अपराध क्षमा अपराध महाराज, अपराध क्षमा अपराध महाराज, ज्ञानेश्वरा राखा.
थांबा थांबा, उद्याच्या सूचना आहे, थांबा जरा, उद्या दिंडी आहे, दिंडीच्या सूचना आहे.
महाराज ज्ञानदेव
तुकाराम तुकाराम तुकाराम.